गेल्या वर्षभरात सायबर गुन्हेगारांनी फसवणुकीसाठी एक नवा फंडा सुरू केलाय आणि तो म्हणजे डिजिटल अरेस्ट. याच डिजिटल अरेस्टच्या नावाखाली आतापर्यंत राज्यातील अनेकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. पोलीस किंवा तपास अधिकारी असल्याचं सांगून हे गुन्हेगार फोन किंवा व्हिडिओ कॉल करतात. आर्थिक गैरव्यवहार, करचोरी किंवा इतर गुन्ह्यात तक्रार दाखल झाल्यानं तुमच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी झाल्याचं सांगून घाबरवतात. मग ब्लॅकमेलिंग करत तुमच्याकडून पैसे उकळले जातात. आतापर्यंत अनेक जण या सायबर गुन्हेगारांच्या नव्या चक्रव्यूहात अडकल्याचं समोर आलंय. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. सूरज सामंत आपल्यासोबत आहे. सूरज, हे सगळं गौड बंगाल आहे तरी काय?
दीपक, नक्कीच डिजिटल अरेस्टच्या नावाखाली सध्या संपूर्ण maharashtraत किंवा देशभरात अनेकांना फोन केले जात आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने CBI, ED, कधी कधी मुंबई पोलीस यांच्या नावाने फोन केले जातात. आरोपींकडनं व्हिडिओ कॉलच्या मार्फत त्यांना कॅमेरासमोर बसवलं जातं, हाऊस अरेस्ट त्यांना सांगितली जाते आणि त्यानंतर त्यांच्याकडनं पैसे उकळले जातात. प्रामुख्याने सांगायचं झालं तर तुमचा फोन हा एका मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यांमध्ये इन्व्हॉल्ड असल्याचा आरोप केला जातो. कधी पार्सलच्या नावाखाली तुमचा सहभाग आहे आणि त्यातमध्ये गांजा, ड्रग्ज यासारख्या इतर गोष्टी मिळालेल्या आहेत. कधी पैशांच्या नावाखाली तुमचं दहशतवादी कॉन्टॅक्ट जोडले जातात आणि नागरिकांना घाबरवलं जातं. ज्यावेळी नागरिक घाबरवतात त्यांना नोटीस, जी फेक नोटीस असते ती त्यांच्या मोबाईलवर पाठवली जाते आणि तुमच्यावरती पोलिसांची नजर आहे असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर त्यांचा विश्वास पटावा यासाठी स्वतः जे आरोपी असतात ते कॅमेऱ्यासमोर ड्रेसवरती असतात. त्याचबरोबर मागे जर आपण पाहिलं तर पोलीस स्टेशन किंवा CBI अशा प्रकारचं त्यांनी एक उभं केलेलं असतं सेटअप आणि त्यानंतर ते नागरिकांना दबावाला बळी पाडतात. यानंतर व्हिडिओ कॉल केला जातो आणि कुणाशीही संपर्क न करण्याच्या सूचना दिल्या जातात. जर का तसं केलं तर तुम्हाला अटक करू असं देखील म्हणतात आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या नावाखाली अनेक माहिती ही जमा केली जाते आणि त्यानंतर त्यांना पैसे भरण्यास भाग पाडले जातात. नुकतंच एका ताडदेवमधील नागरिकांची अशीच फसवणूक करण्यात आली होती. त्यांना नवाब मलिक यांच्या मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये तुमचं नाव असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडनं तब्बल 35 लाख उकळण्याचा प्रकार घडला. तर गोरेगावमधील एक महिला होती, वृद्ध महिला होती, त्यांच्याकडनं जवळपास 1 कोटी 33 लाख रुपयांचे पैसे उकळण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने सांगायचं झालं तर ही जमापुंजी असते आणि विशेषतः हे आरोपी जे वृद्ध दाम्पत्य असतात किंवा निवृत्त अधिकारी असतात त्यांना टार्गेट करताना पाहायला मिळालेले आहेत. जवळपास 6000हून अनेक सिम कार्ड्स हे आतापर्यंत मुंबई पोलिसांनी सायबर गुन्ह्याशी संबंधित रद्द केलेले आहेत किंवा बंद केलेले आहेत. तर अशा अनेक घटनांमधनं 1200 कोटी रुपयांची फसवणूक ही वर्षभरात मुंबईकरांची झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यामुळे हा विळखा आणखी वाढत आहे.
पोलिसांनी अशा गुन्हेगारांसंदर्भात सूचना काढलेली आहे, आवाहन केलेलं आहे की असे जर का फोन येत असतील तर तुम्ही त्यापासून सावध राहा. असा कुठलाही जो डिजिटल अरेस्टचा प्रकार हा पोलिसांकडनं किंवा इतर तपास यंत्रणांकडनं होत नाही आणि जर का तसे फोन येत असतील तर ते टाळा, अन्यथा पोलिसांशी संपर्क करा. या संपूर्ण डिजिटल अरेस्ट बाबत.
त्यामुळे सूरज, या सगळ्याबाबत नागरिकांनी देखील सजग आणि सतर्क राहणं तितकंच गरजेचं आहे. तुर्तास सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.